MASHAL चॅनलच्या आयडियाचीकल्पना या नव्या सदरामध्ये आम्ही निवडणुकीला उभ्या राहणाऱ्या उमेदवारांना काही नवनवीन टिप्स देणार आहोत. खरं तर सध्या सोशल मीडियाची सर्व्हिस देणाऱ्या अनेक एजन्सीज निर्माण झालेल्या आहेत. आम्ही एस एम एस बनवून देऊ, एस एम एस पाठवू, व्हिडिओ तयार करू, फेसबुक लाईव्ह तयार करू, रील्स बनवू, अशी वेगवेगळी आमिष ते दाखवतात. प्रत्यक्षात ह्या अशा एजन्सीज नेमताना या एजन्सींचा अनुभव किती आहे, त्यांच्याकडे डेटा कोणता आहे, मतदारसंघातील फोन नंबर्स किती आहेत, त्यांचे सोशल मीडियावर अकाउंट्स जे आहेत त्याच्यामध्ये किती लोक त्यांना पाहतात, म्हणजे फेसबुकवर किती लोक बघतात, व्हॉट्सअप त्यांचं किती लोक बघतायत, यूट्यूबवर कोणत्या भागातली लोक त्यांना पाहतायत, याचा पूर्णतः अभ्यास करून आणि मगच या एजन्सीज नेमायला हवेत. कारण ज्या मतदारसंघामधून आपण उभे राहतोय त्या मतदारसंघाचा जर त्यांना उपयोग नसेल, त्यांची ओळख नसेल, ते त्या मतदारसंघामध्ये फिरले नसते, तर आपल्याला त्यांचा काहीही फायदा होत नाही. म्हणजे किमान त्या एजन्सीजला, एजन्सी चालवणाऱ्यांना त्या मतदारसंघाची पूर्ण माहिती पाहिजे, त्या मतदारसंघाचा अभ्यास पाहिजे, तिथले प्रश्न, तिथल्या समस्या, तिथले राजकीय लोक, तिथले सरकारी अधिकारी, तिथल्या विविध वर्गातील विचार करणारी जी माध्यमं आहेत ती सगळी माध्यमं या सगळी त्यांच्या ओळखीची पाहिजेत किंवा त्यांना ओळखणारी पाहिजेत, ते त्यांना ओळखणारी पाहिजे, म्हणजे एकमेकांची ओळख पाहिजे, म्हणजे आपल्याला सोर्स निर्माण करता येतो. ते जे काही मांडतील, ते काही दाखवतील, त्याचा परिणाम हा मतदारांवर थेट झाला पाहिजे. म्हणजे रोज नवीन कंटेंट त्यांना देता आला पाहिजे, अगदी रोज त्याच त्याच गोष्टी, म्हणजे बऱ्याचशा एजन्सीज रोज तीच भाषणं, म्हणजे उमेदवार जे काही करेल तेच दाखवलं जातं. म्हणजे उमेदवाराचं भाषण, उमेदवार जे बोलतो त्या सगळ्या गोष्टी ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर अशा एजन्सीजनी स्वतः उमेदवाराला उपयोगी पडणारा कंटेंट हा तयार केला पाहिजे. म्हणजे उमेदवाराचीच भाषणं दाखवून किंवा उमेदवाराच्याच गोष्टी दाखवून तर काहीही उपयोग नसतो. म्हणजे अशी एजन्सीज पाहिजे की त्यांना रोज नवीन काहीतरी नवं करता आलं पाहिजे. कारण हल्ली पेपर किती लोक वाचतात, टीव्ही किती लोक बघतात, त्यापेक्षा यूट्यूब चॅनल्स किती लोक बघतात, सोशल मीडियावर किती लोक आहेत ते बघितलं पाहिजे. ह्या एजन्सीज ज्या आहेत ना, म्हणजे मी या लोकसभा निवडणुकीमध्ये एक एजन्सी बघितली, ते म्हणतात की आम्ही रोज पंचवीस हजार एस एम एस लोकांना पाठवतो. पहिली गोष्ट, ही खूप मोठी थाप असते.
कारण तुम्ही जेव्हा व्हॉट्सअपवर मेसेज समोरच्याला पाठवता तेव्हा त्याच्याकडे तुमचा नंबर सेव्ह पाहिजे. माझा नंबर जर समोरच्याकडे सेव्ह नसेल आणि मी जर त्यांना मेसेज पाठवला तर तो त्यांना पोचत नाही. त्या ग्रुपवर ते पाठवतात, त्याच्यासाठी ग्रुप्स तयार केले जातात किंवा ब्रॉडकास्ट लिस्ट तयार केली जाते. त्या लिस्टमध्ये त्यांच्याकडे जर नंबर सेव्ह नसेल तर तो त्यांना पोहोचत नाही. आणि आपण एकेकाला शक्य नसतं पाठवणं, म्हणजे पंचवीस हजार लोकांना आता याला पाठवलं, दुसऱ्यांदा याला पाठवलं, असं करणं शक्य नसतं. त्यासाठी ब्रॉडकास्ट लिस्ट असतात आणि त्याच्यामध्ये समोरच्याकडे नंबर आपला सेव्ह असायला पाहिजे. जर त्या एजन्सीकडे पंचवीस हजार नंबर आहेत पण पंचवीस हजार लोकांकडे या एजन्सीचा जर नंबर नसेल तर त्याचा काहीही उपयोग नसतो. आणि म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त चॅनल जे पाहिलं गेलं ते MASHAL चॅनल. कारण MASHAL चॅनलचे नंबर हे प्रत्येक व्हॉट्सअप वापरण्याकडे, जो व्हॉट्सअप वापरतो त्याच्याकडे तो नंबर सेव्ह आहे. आणि साधारणतः पालघर आणि भिवंडी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी हे चॅनल पाहणारे अनेक लोक आहेत, ते फॉरवर्ड करणारी लोक आहेत. आणि म्हणून आमची MASHAL मीडिया हाऊस ही जी एजन्सी आहे ही बाजी मारून गेली. आपणही अशाच पद्धतीने एजन्सी नेमताना जर विचार केला की तो एस एम एस कशा प्रकारे तयार करतो, तो व्हिडिओ कशी तयार करतोय. रील करणं सोपं आहे, रील रील करणं, एखादं गाणं टाकायचं, उमेदवार जाताना दिसतो, मात्र त्याचा परिणाम हा मतदारांवर होत नाही. ते नवाजण्या आणि धज करण्यापुरती ठीक असतं. आज उमेदवार कोणत्या भागात गेला होता हे सांगण्यापुरतं ठीक असतं, पण उमेदवार तर एखादं वाक्य पकडून ते व्हायरल करणं किंवा उमेदवार जिथे फिरतोय त्या भागामध्ये एखादा प्रश्न उचलून किंवा एखादा माणूस त्यांच्याशी बोलतोय ते बरोबर कव्हर करून ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याचा परिणाम करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हे महत्त्व ज्याला जाणता येतं, मांडणी करता येते, त्याला कंटेंट लिहिता येतो, अशाच एजन्सीजना आपण जर कामं दिलीत तर त्याचा फायदा उमेदवारांना होतोय, नाहीपेक्षा त्या एजन्सीचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही आणि आपले पैसे वाया जातात.